नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
विधानसभेच्या तिकीटसाठी नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आज महायुतीचा उमेदवार महायुतीचा उमेदवार म्हणून इथं दर्यापुरात अडसूळ साहेब दिले आहेत. त्यांनी आज बुंदेले साहेबांना पाना या चिन्हावर राणाच्या पक्षामध्ये ठेवलेला आहे. तर ते पानाचा प्रचार कसा काय करणार?
कसं आहे आता मी एका शब्दात सांगितलं आहे, ते अभद्र युती आहे आणि जिथं अभद्र हा शब्द आला तिथं काही राहिलं नाही आहे. आता तुम्ही पहा, ह्याही म्हणते मी मला भाजपचा पाठिंबा आहे आणि तोही म्हणते मला भाजपचा पाठिंबा आहे. आता भाऊ हे एका म्हणजे दोन घरचा पाहुणा हा उपाशी राहत असते. आता या दोघांचे डिपॉझिटही वाचणार नाही, हे परिस्थिती तुम्ही पाहून घेजा. या दर्यापूर मतदारसंघातल्या जनतेच्या लक्षात आलं की हे दोघंही एकमेकाले पळासाठी उभे आहे आणि आता हे दोघं एकमेकाले पळून राहिले, हे आता इथं डिपॉझिट वाजन की नाही हे दुसऱ्या नंबरसाठी भांडून राहिले आहे. आणि या अभद्र युती आता सक्सेस होणार नाही. ते बाई भाजपच्या खासदारसाठी उभी होती आणि आता भाजपच्याच उमेदवाराच्या विरोधात प्रचार करून राहिली आहे. तिकडे जे इकडे भाजपचं असाल पाहिजे पाठिंबा, तिकडे त्यांचे फोटो आहे. भाजपच्या जिल्हा प्रमुखाचा फोटो इकडेही आहे आणि भाजपचा जिल्हा प्रमुखाचा फोटो तिकडेही आहे. आता तो कोणाचा होईल बाबा, दोन बायकाचा नवरा हा तसाच राहत असते. आता हे लाळाची होय की हे लाळाची होय हेच आम्हाला समजून नाही राहिलं. आमच्या बोंडे साहेबांची तर कमाल आहे, ते म्हणते इकडे अभिजित अडसुळे माया उमेदवार आहे, बुंदेले माया उमेदवार आहे, बुंदेलीच्या त्याचा फोटो आहे. खरं काय खोटं काय, या दोघांनाही शहीद करायचं हे आता दोघंही जे आहे हे शंभर टक्के पडणार आहे. या दोघांनाही त्याला थंड करायचं होतं, हे भाजपवाल्याने स्वतःच्या हातात थंड करून घेतलं.
एक त्यांनी दोन दिवसाआधी इथं प्रचार सभेत वक्तव्य केलं आहे की गजानन भाऊ लवटे हे दारू विकणारे आहेत आणि उमेदवार म्हणून आहेत, ते जर आमदार झाले तर घरोघरी दारूची पाईपलाईन ते जोडतील.
बरोबर, तो भुमरे जो आहे ना, त्याच्या बायकोच्या नावानं पोराच्या नावानं पंधरा दुकान आहेत दारूचे. त्याचा तो खासदार होता, मंत्री होता, आता खासदार आहे. तेव्हा लाज नाही वाटली काय? मग स्वतःच ठेवायचं लपून आणि दुसऱ्याचं पाहायचं झाकून. अरे सोळा म्हणा, आता हे जे धंदे आहेत त्याचे तर लायसन्सच आहे. लायसन कोण दिलं? लायसन कोण दिलं? गव्हर्नमेंटनच ना. मग तेव्हा लाज नाही वाटली? आणि तुम्हाला एक प्लॉट दहा जण विकायचा काय लायसन दिलाय? तुमचे जे धंदे आहे जमिना पचवायचे, हे केलं, लाखो रुपयाच्या जमिना पचवल्या बाई तुया, एम I D C पचवली, कुठंच विकास केला नाही. हा, तुमचे तर याच्यापेक्षा खराब धंदे आहे बाबा, गरीबाचे घर तोडले.
फक्त जातीवाद केला.
आणि जातीवाद करणं हे तर त्याचा धंदा आहे. पहिले आली निवडून मुसलमान बौद्धाच्या भरवशावर, निवडून आल्यावर दुसऱ्या दिवशी तर लात मारून ते गेली तिकडे म्हणजे भाजपमध्ये, आणि हनुमानजी डोक्यावर घेऊन फिरून राहिली. हनुमानजी त्याला माहित आहे काय? हनुमानजीले बाई आमच्या हिंदू धर्मात हात लावत नाही. त्याचं कारण असं आहे की हनुमानजी हे बाल ब्रह्मचारी आहे आणि बाल ब्रह्मचार्याला हात लावणं म्हणजे पाप होते, भ्रष्ट होतात. मग कोणची बाई बाहेरून पाहायला लागते.
म्हणजे हनुमानजींना प्रसाद दिला त्यांना.
आता हनुमानजी तर त्याले एवढा मोठा झोडपा देणार आहे की लोकसभेत तर गद्यानं मारलं, इथं हनुमानजी आता लाताईने मारत. आमच्या वीट भट्ट्यावाले अमरावतीचे जे आहे ना भाऊ, त्याची जागा पचवली होय ना, वीट भट्ट्यावालेले पोटावर लाता मारल्या. एक बाईचं ब्युटी पार्लर होत त्या शाळेजवळ, ते तोडून टाकलं गव्हर्नमेंटच्या जागेतलं. म्हणजे जागा येईनच खाव, जागा येईनच लोकांच्या लपेटा. आणि दुसऱ्यानं थोडंसंही केलं, धंद्यावर बोलता तुम्ही, त्याचा तर लायसनचा धंदा आहे रे. तुमचे बगर लायसनचे धंदे जे आहेत ना ते तुम्ही पहा पहिले.
आता ज्या दिवशी उद्धव साहेबांची सभा झाली त्या दिवसपासून पक्षात इन्कमिंग चालू झाले आहे.
हा
आज जे इन्कमिंग झालं आहे त्याबद्दल आपल्या उमेदवाराला काय फायदा होईल?
उमेदवार, अरे ते जे आले आहेत ना, जे इन्कमिंग वाले आहे, हे पोरं पाच पाच दहा दहा हजार मतं घेऊन आले. हे आता मताचा असा कोटा होईल की उमेदवार आमचा साऱ्यात जास्त मतानं महाराष्ट्रात निवडून येईल, सर्वात जास्त मतानं. आणि यायचं डिपॉझिट वाचणार नाही दोघांचे.
धन्यवाद.